नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण दिशा म्हणजेच डायरेक्शन यावरचा भाग तिसरा पाहणार आहोत. यापूर्वीच्या दोन सेशनमध्ये आपण दिशा या टॉपिकवरचे काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करून घेतले, सोबतच दिशा ज्ञान म्हणजेच दिशा हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे, सोबतच उपदिशा हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे त्याबद्दल ट्रिकसुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. मित्रांनो, दिशा या टॉपिकवरचा भाग एक आणि भाग दोन हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या, कारण त्यानंतर तुम्हाला दिशा या टॉपिकवरची कुठलीही अडचण राहणार नाहीत. ठीक आहे मित्रांनो, आपण दिशा या टॉपिकवरचे जेवढे काही अवघड लेवलचे क्वेश्चन परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे तेच क्वेश्चन या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. ठीक आहे मित्रांनो, बघा आपण या ठिकाणी भाग तिसरा पाहणार आहोत दिशा या टॉपिकवरचा. तर प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात तर तुम्हाला बघा स्क्रीनवरती दिसत असेल प्रश्न आजच्या या सेशनचा पहिला बघा. राधा मैदानावर उभी होती, ती पश्चिमेकडे सोळा मीटर गेली, नंतर दक्षिणेकडे बारा मीटर गेली, तर मूळ ठिकाणापासून ती आता किती मीटर अंतरावर आहे? मित्रांनो, दिशा या टॉपिकवरचे प्रश्न सॉल्व्ह करत असताना सुरुवातीला काय करायचं आहे तर अशा पद्धतीने दिशा लिहून टाकायचं. बघा, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, आणि प्रश्नानुसार डायग्राम तुम्हाला काढावी लागेल, कारण डायग्राम व्यतिरिक्त तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करता येणार नाही. ठीक आहे, प्रश्नानुसार तुम्हाला डायग्राम काढावी लागेल आणि डायग्रामवरून बघा सेकंदात उत्तर आपल्याला काढता येतो. ठीक आहे, आपण एकाच सूत्राने म्हणजेच पायथागोरसच्या प्रमेयानुसारच भाग एक, भाग दोन आणि भाग तिसरा पण पाहणार आहोत. ठीक आहे, तुम्ही भाग पहिला, दुसरा जर बघितला नसेल तर बघून घ्या. ठीक आहे, आता बघा प्रश्नानुसार वाच या ठिकाणी आकृती कशा पद्धतीने काढायची. बघा, राधा मैदानावर उभी होती. ओके, पश्चिमेकडे दिशा आली की अंडरलाईन करायचं आहे. पश्चिमे पश्चिमेकडे सोळा मीटर गेली. आता बघा या ठिकाणी पश्चिमेकडे गेली म्हणजेच हा जो पॉईंट आहे हा त्याचा मूळ पॉईंट असेल. ठीक आहे, पश्चिमेकडे म्हणजे या दिशेला जात आहे ती, किती मीटर? सोळा मीटर, सोळा मीटर लिहून टाकले. नंतर दक्षिणेकडे बारा मीटर गेली. आता बघा दिशा आली दक्षिण, किती आहे? बारा मीटर, म्हणजे या ठिकाणी ती आता सध्या आहे दक्षिणेकडे म्हणजे खालच्या दिशेला जावे लागेल. बघा दक्षिण या साईडला आहे, किती मीटर? बारा मीटर, या ठिकाणी बारा मीटर लिहून घेतले. तर मूळ ठिकाणापासून ती आता किती मीटर अंतरावर आहे? आता बघा मूळ ठिकाण हा पॉईंट होता, मग अंतिम पॉईंट म्हणजे शेवटचा पॉईंट या ठिकाणी असणार आहे, शेवटचा पॉईंट हा असणार आहे. ओके, आता बघा हा डिस्टन्स आपल्याला काढायचा आहे. मग कशा पद्धतीने काढणार तर सुरुवातीला या पॉईंटला नाव देऊन टाकायचं आहे. हा ए पॉईंट, हा बी पॉईंट आणि हा सी पॉईंट, म्हणजे ए सी आपल्याला काढायचा आहे, ए बी आणि बी सी दिलेला आहे. मग काय करायचं बघा, कर्ण काढायचं म्हटलं की पायथागोरसचा प्रमेय घ्यायचं. मग पायथागोरसचा प्रमेय काय आहे तर ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग म्हणजेच काय, तर कर्णाचा वर्ग म्हणजेच बरोबर या दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज. कर्णाचा वर्ग बरोबर दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज म्हणजेच कर्ण मिळतोय. आता बघा या ठिकाणी आपल्याला किमती ठेवायची आहे. मग ए बी ए बी किती आहे सोळा. मग या सोळाचा आपल्याला वर्ग घ्यावा लागेल, आहे की नाही. मग सोळा या संख्येचा वर्ग किती येतो, सोळाचा वर्ग मित्रांनो किती येतो तर दोनशे छप्पन. ठीक आहे, अधिकला अधिक लिहिलं. त्याच्यानंतर बी सी, बी सी किती आहे बारा. मग बारा या संख्येचा वर्ग घ्यावा लागेल, किती येतो एकशे चौवेचाळीस. आता यांची करणार बेरीज. बघा सहा चार दहाशे शून्य हातचा एक, चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहाशे शून्य हातचा एक, या ठिकाणी झाले दोन, दोन आणि दोन चार, किती आलं चारशे. हे चारशे काय आहे तर ए सीचा वर्ग. पण आपल्याला फक्त ए सी काढायचा आहे. मग काय करावं लागेल, हे वर्ग कॅन्सल करावं लागेल. मग वर्ग कॅन्सल कसे कराल तर दोन्ही बाजूचा घ्यायचा वर्गमूळ. मग या ठिकाणी लिहिलं दोन्ही बाजूचा वर्गमूळ. बघा ए सीचा वर्ग वर्गमुळात या ठिकाणी चारशे येईल. आता बघा हे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, मग राहिलं काय फक्त ए सी बरोबर चारशेचा वर्गमूळ किती येतो वीस. मग या ठिकाणी वीस मीटर हे काय मिळालं आपल्याला ए सी. ए सी म्हणजेच काय तर कर्ण. आपल्याला काढायचं होतं ए सी काढायचं होतं म्हणजे कर्ण काढायचं होतं, किती मिळालं वीस मीटर. हे काय आहे आपल्या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन तीनमध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. क्लिअर झाला आता सर्वांचं? ओके मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. जेवढे पण विद्यार्थी मित्र आपला हा व्हिडिओ बघत आहे त्या सर्वांनी व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके मित्रांनो, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग पुढचा प्रश्न बघूया कशा पद्धतीने विचारला जात होते. बघा प्रश्न काय दिलेला आहे, स्क्रीनवरती दिसत असेल तुम्हाला. राजेशच्या घरापासून पूर्वेस दोन किलोमीटर अंतरावर त्याच्या शिक्षिकेचे घर आहे. शिक्षिकेच्या घरापासून बरोबर दक्षिणेस एक पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर शाळा आहे. तर शाळेपासून राजेशचे घर किती किलोमीटर अंतरावर असेल? बघा मित्रांनो, प्रश्नानुसार आपल्याला डायग्राम काढायची आहे. सुरुवातीला दिशा लिहून टाकायचा, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. ठीक आहे, दिशा माहिती आहे सर्वांना. आता बघा पहिले वाक्य वाचायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यानुसार डायग्राम काढायची. बघा राजेशच्या घरापासून पूर्वेस दोन किलोमीटर. आता बघा राजेशच्या घरापासून पूर्वेस, आता पूर्वेस म्हणजेच या ठिकाणी काय आलं, राजेशचा घर आलं आहे की नाही. पूर्वेस म्हणजे या दिशेला जायचं आहे ना, पूर्व म्हणजे या दिशेला जायचं आहे. इथे घर येईल का? इथे घर लिहिलं तर पश्चिमेला जावं लागेल मग, पण प्रश्नामध्ये पूर्वेस म्हटलेलं आहे, आहे की नाही. किती किलोमीटर अंतरावर आहे? दोन किलोमीटर अंतरावर आहे. मग या ठिकाणी लिहिलं मी दोन किलोमीटर. ओके, आता पुढे बघा, अंतरावर त्या त्याच्या शिक्षिकेचे घर आहे. मग हे आहे राजेशचं घर.
कोणाचं आहे? हे आहे राजेशचा घर. मग या ठिकाणी दोन किलोमीटर अंतरावर कोणाचं आहे? शिक्षिकेचा घर. कोणाचं आहे? शिक्षिकेचा घर. ठीक आहे, कुठे आहे? या ठिकाणी. आता पुढे बघा, शिक्षिकेच्या घरापासून बरोबर दक्षिणेस, हे आहे शिक्षिकेचा घर, दक्षिणेस म्हणजे खालच्या दिशेला यावं लागेल, आहे की नाही? या दिशेला यावं लागेल दक्षिणेस. बघा किती किलोमीटर अंतरावर? एक पॉईंट पाच किलोमीटर. एक पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर काय आहे? तर शाळा आहे मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी काय आहे? तर शाळा आहे. ठीक आहे, या ठिकाणी आहे शाळा आहे. तर शाळेपासून राजेशचे घर किती किलोमीटर अंतरावर? राजेशचा घर या ठिकाणी आहे, शाळा आहे या ठिकाणी, म्हणजे हा डिस्टन्स आपल्याला काढायचा आहे. म्हणजेच आपण याला त्रिकोणाचा कर्ण म्हणू शकतो. मग या ठिकाणी आपण यांना पॉईंटला नाव देऊन टाकू. बघा याला ए पॉईंट दिलं, याला बी पॉईंट आणि याला सी पॉईंट नाव दिलं. आता बघा ए सी विचारलंय म्हणजे कर्ण विचारलेलं आहे. मग आपल्याला या ठिकाणी पायथागोरसचा प्रमेयाचा वापर करावा लागेल. ओके, आता बघा पायथागोरसचा प्रमेय म्हणजेच काय, तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग, म्हणजेच काय, कर्णाचा वर्ग बरोबर दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज. ठीक आहे, आता यामध्ये किमती ठेवायची. ए बी किती आहे? दोन किलोमीटर. मग ए बीचा वर्ग विचारलं म्हणजे दोनचा वर्ग किती येईल? चार अधिक. आता या ठिकाणी बी सीचा वर्ग आहे, बी सी म्हणजे बी सी किती आहे? एक पॉईंट पाच. मग एक पॉईंट पाचचा वर्ग जर केला मित्रांनो तर किती येतो? पण एक पॉईंट पाचचा वर्ग किती येते? दोन पॉईंट पंचवीस. ठीक आहे, एक पॉईंट पाचचा आपल्याला घ्यायचा आहे वर्ग, किती येतो? दोन पॉईंट पंचवीस. आता यांची करणार बेरीज. ठीक आहे, चार अधिक दोन करा डायरेक्ट, किती येईल? सहा. हा पॉईंटला पॉईंट द्यायचा आहे आणि हे पंचवीसला पंचवीस लिहायचं आहे. किती आलं? सहा पॉईंट पंचवीस आलं. ठीक आहे, मग हे सहा पॉईंट पंचवीस काय आहे? ए सीचा वर्ग आहे, आहे की नाही? मग आता बघा हा वर्ग कॅन्सल करायचा आहे म्हणजे काय करावं लागेल आपल्याला? फक्त ए सी पाहिजे, वर्ग कॅन्सल करायचा आहे म्हणजे काय करावं लागेल? दोन्ही बाजूचे वर्गमूळ घ्यावं लागेल. मग या ठिकाणी लिहिलं वर्गमुळात ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात सहा पॉईंट पंचवीस. ठीक आहे, आता बघा हे वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिलं काय? फक्त ए सी राहिलं बरोबर. सहा पॉईंट पंचवीसचा वर्गमूळ जर काढला मित्रांनो तर किती येतो? दोन पॉईंट पाच किलोमीटर. मग आपल्याला विचारलं काय? कर्ण. कर्णच आहे ना ए सी, ए सी म्हणजेच कर्ण किती असेल मग? दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतर असेल. राजेशचा घर आणि शाळा यामधलं अंतर दोन पॉईंट पाच किलोमीटर. ऑप्शन तिसरामध्ये बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ओके, कोणाला काही डाऊट नसायलाच पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे.
तनू आपल्या घरापासून उत्तरेस एकवीस किलोमीटर अंतर चालत गेली. नंतर ती उजव्या हाताला वळून वीस किलोमीटर अंतरावरील कॉलेजमध्ये जाऊन थांबली. तर तनूचे घर व कॉलेज यामधील अंतर किती असेल? ठीक आहे, बघा प्रश्नानुसार आपल्याला काय करायचं आहे, आकृती काढायची आहे. बघा उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम हे लिहून टाकायचं आहे. आता पहिल्या वाक्य वाचा. तनू आपल्या घरापासून उत्तरेस, बघा उत्तरेस दिशा दिली, अंडरलाईन करायचं आहे, एकवीस किलोमीटर चालत गेली. आता उत्तरेस म्हटल्यावर या ठिकाणी घर असणार का? मग या ठिकाणी घर असणार का? मग या ठिकाणी जर घर असेल तनूचा तर ती दक्षिणेला चालत आहे. आपल्याला विचारलंय उत्तरेस म्हणजे या ठिकाणी तनूचा घर आहे. ठीक आहे, कुठे असेल तनूचा घर? तर दक्षिण दिशेला असेल तेव्हा ती उत्तरेस किती किलोमीटर? एकवीस किलोमीटर चालत जाईल. ठीक आहे, या ठिकाणी उत्तरेस एकवीस किलोमीटर चालत गेली. नंतर उजव्या हाताला बघा उत्तर दिशेला तोंड असेल तर ही दिशा त्याची उजव्या उजवी असेल, आहे की नाही, ही बाजू त्याची उजवी असेल. मग उजव्या हाताला वीस किलोमीटर म्हणजे या ठिकाणी ती वीस किलोमीटर चालत गेली. आता इथे येऊन थांबली. ठीक आहे, मग बघा वीस किलोमीटर अंतरावर म्हणजे या ठिकाणी काय आहे तर तिचा कॉलेज आहे. या ठिकाणी काय आहे? कॉलेज आहे. ओके, बघा तनूचा घर या ठिकाणी आणि या ठिकाणी कॉलेज आहे, तर यामधला आपल्याला अंतर विचारलंय. बघा घर आणि कॉलेजमधला अंतर म्हणजे हा अंतर विचारलंय. मग आता काय करायचं, या पॉईंटला नाव देऊन टाकायचं. हा ए पॉईंट, हा बी पॉईंट आणि हा सी पॉईंट. बघा ए सी विचारलंय. ठीक आहे, काय विचारलं? ए सी म्हणजेच कर्ण विचारलंय. मग आता बघा ए बी आहे, बी सी आहे, दोन्ही लांबी आहे, तर ए सी काढू शकतो. तर कशा पद्धतीने? पायथागोरसच्या प्रमेयानुसार. मग काय आहे पायथागोरसचा प्रमेय? ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. ठीक आहे, मग आता बघा यांची किमती ठेवायची. ए बीचा वर्ग म्हणजे ए बी किती आहे? एकवीस. एकवीसचा वर्ग किती येतो? एकवीसचा वर्ग किती येतो मित्रांनो? चारशे एक्केचाळीस. ओके, चारशे एक्केचाळीस अधिक त्याच्यानंतर वीसचा वर्ग आहे की नाही, बी सी किती आहे? वीस. मग वीसचा वर्ग किती? चारशे. ओके, आता यांची करणार बेरीज. चारशे आणि चारशे एक्केचाळीस किती होईल? आठशे एक्केचाळीस येईल. ठीक आहे, आठशे एक्केचाळीस हे काय आहे? ए सीचा वर्ग. पण आपल्याला फक्त ए सी काढायचा आहे. काय काढायचं आहे? फक्त आपल्याला ए सी काढायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी काय करावं लागेल तर दोन्ही बाजूच्या वर्गाची सॉरी या दोन्ही बाजूला काय घ्यावं लागेल? वर्गमूळ घ्यावं लागेल. ओके, मग या ठिकाणी लिहिलं वर्गमुळात ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात आठशे एक्केचाळीस. ठीक आहे, आता हे बघा वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल होतील, म्हणजे शिल्लक राहायला काय राहिला? फक्त ए सी. मग आठशे एक्केचाळीस हे कशाचं वर्गमूळ आहे?
आठशे एक्केचाळीस हे मित्रांनो एकोणतीसचा वर्गमूळ आहे. कशाचा आहे? एकोणतीसचा. म्हणजे एकोणतीस किलोमीटर या ठिकाणी काय असेल? कर्ण म्हणजेच कॉलेज आणि घरामधील अंतर असेल एकोणतीस किलोमीटर. बघा तनूचा घर आणि कॉलेज किती किलोमीटर अंतरावर आहे? तर एकोणतीस किलोमीटर अंतरावर आहे. कर्ण आपण काढलेला आहे. ऑप्शन चारमध्ये बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर मिळालेला आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ओके मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच घंटेच्या बटनला प्रेस करा, कारण येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ओके मित्रांनो, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला अशाच पद्धतीचे क्वेश्चन दररोज शिकायला मिळत आहेत. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे प्रश्न. कृष्णा प्रथम दक्षिणेला चोवीस किलोमीटर चालत गेला, नंतर काटकोनात वळून पश्चिमेला दहा किलोमीटर गेला, तर निघालेल्या ठिकाणापासून ती तो शेवटी किती किलोमीटर अंतरावर असेल? ठीक आहे, बघा सुरुवातीला दिशा लिहून टाकायचं आहे, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. आता प्रश्नानुसार डायग्राम तयार करायची. बघा कृष्णा प्रथम दक्षिणेला, दिशा आली अंडरलाईन केलं, दक्षिणेला चोवीस किलोमीटर. आता दक्षिणेला म्हटल्यावर या ठिकाणी असेल का तो? या ठिकाणी असेल का तो? तर या ठिकाणी असेल मित्रांनो. मूळ ठिकाण त्याचा हा असेल, कारण त्याला दक्षिणेला जायचं आहे म्हणजे खाली जायचं आहे. या ठिकाणी जर मूळ घेतलं तर तो उत्तरेला जाईल, या ठिकाणी मूळ घेतलं तर पूर्वेला जाईल, या ठिकाणी मूळ घेतलं तर तो उत्तरेला जाईल. म्हणून आपल्याला कोणता पॉईंट घ्यावा लागेल? तर हा पॉईंट घ्यावा लागेल. ठीक आहे, मग किती किलोमीटर चालत गेला? तर चोवीस किलोमीटर या ठिकाणी लिहून घेतले. आता इथून इथपर्यंत आला तो दक्षिणेला, नंतर काटकोनात वळून पश्चिमेला. आता बघा काटकोनात म्हणजे या ठिकाणी किंवा या ठिकाणी जाऊ शकतो, परंतु म्हटलं आपल्याला पश्चिमेला, मग पश्चिम दिशा कुठे आहे? या साईडला आहे. मग किती किलोमीटर चालत गेला? दहा किलोमीटर लिहून घेतलंय. या दिशेला गेला तो दहा किलोमीटर लिहून घेतलाय. तर निघालेल्या ठिकाणापासून तो शेवट शेवटी किती किलोमीटर अंतर असेल? मग निघालेला स्थान आहे हा, मग शेवट आहे या ठिकाणी आहे की नाही? शेवटी कोणत्या स्थानावर आहे? या ठिकाणी आहे. मग विचारले हा डिस्टन्स. ठीक आहे, मग या ठिकाणी या पॉईंटला नाव देऊन टाकायचं ए, याला नाव दिलं बी आणि याला नाव दिलं सी. म्हणजे आपल्याला आता काढायचं आहे ए सी काढायचं आहे. हे दोन्ही पॉईंट ऑलरेडी दिलेले आहे. मग ए सी काढायचं आहे तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल? पायथागोरसचा प्रमेय लावावा लागेल. मग काय आहे तर ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. ठीक आहे मित्रांनो, एकाच फॉर्म्युल्याने आपण दिशा या टॉपिकवरचे पूर्ण क्वेश्चन घेत आहोत. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी आपल्याला किमती ठेवायचं आहे. ए बी, ए बी किती आहे? चोवीस. ए बी किती आहे? चोवीस. मग चोवीसचा आपल्याला काय घ्यावं लागेल? वर्ग घ्यावा लागेल, आहे की नाही? मग चोवीसचा वर्ग किती होतो मित्रांनो? पाचशे शहात्तर.
चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर अधिक बी सी, बी सी किती आहे? दहा. मग दहाचा वर्ग किती येईल? शंभर. आता यांची करणार बेरीज, पाचशे शहात्तर अधिक बेरीज शंभर गेले तर किती येईल? सहाशे शहात्तर. ठीक आहे, सहाशे शहात्तर येईल. हे सहाशे शहात्तर काय आहे? ए सीचा वर्ग आहे. परंतु आपल्याला ए सीच पाहिजे आहे की नाही? ए सी म्हणजे कर्ण, कर्णाचा वर्ग बरोबर या दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज. ठीक आहे, मग ए सी पाहिजे म्हणजेच काय, तर दोन्ही बाजूचा घ्यावं लागेल वर्गमूळ. या ठिकाणी वर्गमुळात ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात सहाशे शहात्तर. ठीक आहे, हे वर्ग वर्गमूळ डायरेक्ट कॅन्सल होतील, ए सी शिल्लक राहतील. सहाशे शहात्तर हे कशाचा वर्गमूळ आहे? तर मित्रांनो सव्वीसचा वर्गमूळ आहे. म्हणजेच या ठिकाणी सव्वीस किलोमीटर अंतरावर असेल मूळ स्थानापासून तर शेवटच्या स्थानापर्यंत. म्हणजेच आपण काढलं एक कर्ण किती आहे? सव्वीस किलोमीटर. ऑप्शन तीनमध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. समजलं आता सर्वांना? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे. एका खांबाच्या वरच्या टोकापासून सोडलेला पंचवीस मीटर लांबीची शिडीचे शेवटचे टोक खांबापासून सात मीटर अंतरावर जमिनीवर टेकते, तर खांबाची उंची किती मीटर असेल? बघा प्रश्नानुसार डायग्राम काढायची. आता या ठिकाणी बघा, एका खांबाच्या वरच्या टोकापासून, हे आहे समजा खांब, हे काय आहे? हे आहे मित्रांनो खांब. ठीक आहे, वरच्या टोकापासून म्हणजे हा आहे वरचा टोक, सोडलेल्या पंचवीस मीटर लांबीची शिडी. आता ही काय आहे मग? ही आहे शिडी. ठीक आहे, वरच्या टोकापासून ठेवलेली ही शिडी आहे. मग या ठिकाणी ही काय आहे? तर ही आहे जमीन. ठीक आहे, हे जमीन आहे, आहे की नाही? समजा ही आहे जमीन. ठीक आहे, ही आहे जमीन. मग या ठिकाणी बघा वरच्या टोकापासून सोडलेली शिडी किती मीटर अंतरावर आहे? पंचवीस मीटर अंतरावर आहे. या ठिकाणी लिहिलं पंचवीस मीटर. मग बघा एका खांबाच्या टोकापासून सोडलेला पंचवीस मीटर लांबीची शिडीचे शेवटचे टोक खांबापासून. आता बघा शिडीचे शेवटचे टोक आणि खांबापासून सात मीटर अंतरावर आहे. हे शिडीचं काय आहे? शेवटचं टोक आहे की नाही? मग खांबापासून किती मीटर अंतरावर आहे? साठ मीटर अंतर, सॉरी सात मीटर अंतरावर आहे. म्हणजे हा किती अंतर आहे? सात मीटर आहे. मग विचारलं आपल्याला जमिनीवर टेकते, बरोबर आहे ना? तर खांबाची उंची किती? म्हणजे या ठिकाणी ह्या खांबाची आपल्याला उंची विचारलेली आहे, म्हणजे हाईट विचारलेली आहे, आहे की नाही? मग आता बघा या पॉईंटला नाव देऊन टाकू आपण. याला दिलं ए, याला दिलं बी पॉईंट, याला दिलं सी पॉईंट. विचारलं आपल्याला ए बी काढता येईल कशावरून? पायथागोरसच्या प्रमेयावरून. मग लिहून टाकू या ठिकाणी ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग आहे की नाही. आता हे ए सी काय आहे? कर्णाचा वर्ग. कर्णाचा वर्ग बरोबर या दोन्ही बाजूच्या वर्गाची बेरीज म्हणजेच कर्ण, कर्णाचा वर्ग मिळतो आहे की नाही. मग आता बघा ए सीचा वर्ग आपल्याला ए सी घ्यायचा आहे पहिले. ए सी किती आहे? पंचवीस. मग पंचवीसचा वर्ग करावा लागेल, किती येतो? सहाशे पंचवीस बरोबर ए बीचा वर्ग. आता ह्या ठिकाणी ए बी ए बीची किंमत दिलेली आहे का नाही, म्हणजे ए बीचा वर्ग हे जशाला तसे राहतील अधिक बी सीचा वर्ग. बी सी किती आहे? सात. सातचा वर्ग किती येईल? एकोणपन्नास. ठीक आहे, क्लिअर झालं इथपर्यंत? ठीक आहे. आता काय करायचं बघा, या एकोणपन्नासला इकडे घेऊन जायचं आहे, म्हणजे सहाशे पंचवीसमधून एकोणपन्नास वजा होतील, इकडे अधिक आहे, इकडे गेल्यावर वजा होतील, ए बीचा वर्ग या ठिकाणी राहतील. ठीक आहे, ठीक आहे. चला आता या या ठिकाणी काय करायचं आहे तर बघा मित्रांनो, आता हे सहाशे पंचवीसमधून एकोणपन्नास आपल्याला वजा करायचे आहे. ठीक आहे, काय करायचं आहे आपल्याला? वजा करायचे आहे. मग किती येतील बघा. ठीक आहे, वजा केल्यावर मित्रांनो या ठिकाणी येतील पाचशे शहात्तर बरोबर ए बीचा वर्ग, वजाबाकी केली आपण. ठीक आहे, आता बघा हे पाचशे शहात्तर ए बीच्या वर्गाची किंमत मिळालेली आहे, परंतु आपल्याला फक्त ए बी पाहिजे. मग काय करावं लागेल? हे वर्ग कॅन्सल करावं लागेल. मग वर्ग कॅन्सल कशा पद्धतीने करणार? तर दोन्ही बाजूचा वर्गमूळ घेऊन. मग या ठिकाणी आपण वर्गमुळात लिहिलं पाचशे शहात्तर बरोबर वर्गमुळात लिहिलं ए बीचा वर्ग, दोन्ही बाजूचा घेतला आपण वर्गमूळ. आता बघा हे वर्ग आणि वर्गमूळ डायरेक्ट कॅन्सल होतील. मग पाचशे शहात्तर हे कशाचं वर्गमूळ आहे? पाचशे शहात्तर कशाचं वर्गमूळ आहे मित्रांनो? तर हे आहे चोवीसचा वर्गमूळ. ठीक आहे, चोवीस बरोबर ए बी. ठीक आहे, मग आता हे बघा ए बीची किंमत किती मिळाली? चोवीस. म्हणजे त्या खांबाची उंची किती असेल तर चोवीस मीटर असेल. ठीक आहे, ए बी काढला आपण चोवीस, म्हणजेच या ठिकाणी उंची मिळाली आपल्याला चोवीस मीटर. ऑप्शन तीन मध्ये आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, अशा पद्धतीने उत्तर आपल्याला काढता येतं. चला पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो पुढचा प्रश्न बघण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, तर बघा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती काय दिलेला आहे. आरती पूर्वेकडे अठरा किलोमीटर चालत गेली, डावीकडे वळून सहा किलोमीटर व परत डावीकडे वळून दहा किलोमीटर चालत गेली, तर ती मूळ स्थानापासून किती किलोमीटर अंतरावर असेल? ठीक आहे, आता बघा प्रश्नानुसार आपल्याला या ठिकाणी डायग्राम काढायचे. सुरुवातीला दिशा लिहून घेऊ, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम.
आता बघा डायग्राम कशा पद्धतीने तयार होईल. सुरुवातीला पहिले वाक्य वाचायचं. आरती पूर्वेकडे दिशा आली, अंडरलाईन केलं, पूर्वेकडे अठरा किलोमीटर चालत गेली. आता पूर्वेकडे म्हटल्यावर तर त्याची दिशा कोणती असेल, ती कोणत्या स्थानावर असेल, तर पश्चिमेला असेल तेव्हा ती पूर्वेकडे जाईल. ठीक आहे, मग या ठिकाणी आरती आहे. ठीक आहे, आरतीचं स्थान आहे या ठिकाणी, तो पूर्वेकडे जात आहे तर किती किलोमीटर अंतरावर, अठरा किलोमीटर अंतरावर ती चालत गेली. ओके, डावीकडे वळून सहा किलोमीटर. ठीक आहे, आता बघा डावीकडे वळून ते सहा किलोमीटर व परत डावीकडे वळून ती दहा किलोमीटर चालत गेली. आता बघा या ठिकाणापासून ती या ठिकाणापर्यंत अठरा किलोमीटर चालत गेली. नंतर डावीकडे म्हणजे तिचा तोंड पूर्व दिशेला आहे म्हणजे डावी दिशा ही असेल. किती किलोमीटर, सहा किलोमीटर. या ठिकाणी सहा किलोमीटर चालत जाऊन या ठिकाणी थांबली ती. परत डावीकडे म्हणजे उत्तरेकडे तोंड आहे तर डावी दिशा ही असेल. परत डावीकडे किती किलोमीटर, दहा किलोमीटर चालत गेली. तर ती मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे हे बघा, हे आहे तिचे मूळ स्थान. ठीक आहे, आता हे आहे त्याचे शेवटचे स्थान. ठीक आहे, हे आहे शेवटचे स्थान. म्हणजे आपल्याला विचारलंय हा हा डिस्टन्स म्हणजे हा अंतर विचारलंय. आता काढायचे कसे बघा. आता या ठिकाणी बघा हा दहा किलोमीटर अंतर एवढा आहे, इथून इथपर्यंत दहा किलोमीटर आहे, तर इथून इथपर्यंत किती असणार, तर दहाच किलोमीटर असणार आहे की नाही. मग आता बघा हे टोटल डिस्टन्स किती आहे, अठरा किलोमीटर, आणि इथून इथपर्यंत दहा आहे, तर इथून इथपर्यंत किती येईल, तर अठरामधून दहा जर वजा केले तर किती येईल, आठ किलोमीटर येईल, आहे की नाही. हे दहा आणि हे आठ, अठरा, एवढे दहा आहे तर एवढे आठ असणार. ओके, आता बघा इथून इथपर्यंत डिस्टन्स आहे सहा किलोमीटर, तर इथून इथपर्यंत किती असणार, सहाच किलोमीटर असणार, सारखं डिस्टन्स आहे. आता बघा पॉईंटला नाव द्यायचं आहे, हा ए, हा बी आणि हा सी, त्रिकोण मिळाला आहे. मग आपल्याला हा पॉईंट विचारलेला आहे, ए सी विचारलेला आहे, शेवटचा टोक आणि मूळ स्थान. मग आता बघा हे दोन दिलेला आहे पॉईंट, मग ए सी काढायचं म्हणजेच पायथागोरसचा प्रमेय. मग काय लिहायचं या ठिकाणी, ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. बघा ए सीचा वर्ग म्हणजे ए सी काढायचा आहे, ए सीचा वर्ग बरोबर ए बीची किंमत आहे बघा, ए बी किती आहे आठ, तर आठचा वर्ग किती येईल, आठ आठ चौसष्ट अधिक. आता बघा बी सीचा वर्ग म्हणजे बी सीची किंमत आहे सहाचा वर्ग छत्तीस येईल. आता बघा यांची बेरीज केली तर किती येईल मित्रांनो, चौसष्ट अधिक छत्तीस चाळीस, सॉरी शंभर. मग ए सीचा वर्ग बरोबर किती, शंभर. आपल्याला फक्त ए सी काढायचा म्हणजे दोन्ही बाजूचा घ्यायचा वर्गमूळ. या ठिकाणी केला मी वर्गमूळ ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात शंभर. वर्गमूळ का घेतलं, कारण वर्ग कॅन्सल करायचा आहे. मग वर्ग वर्गमूळ कॅन्सल झाले, ए सी शिल्लक राहिले, शंभरचा वर्गमूळ दहा. ए सी किती मिळालं मग दहा किलोमीटर आहे की नाही. मूळ स्थानापासून शेवटच्या टोकापर्यंत किती किलोमीटर आहे? दहा किलोमीटर एवढा अंतर आहे. म्हणजेच आपण काढलंय कर्ण, हे कर्ण काढलंय, किती आहे? दहा किलोमीटर. ऑप्शन एक मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आहे. क्लिअर झालं आता सर्वांचं? ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो. शुभम पश्चिमेकडे सरळ सोळा किलोमीटर चालत गेला, उजवीकडे वळून तो बारा किलोमीटर चालला, तर तो मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे? प्रश्न अतिशय सोपा आहे. बघा सुरुवातीला शुभम पश्चिमेकडे, आता बघा प्रश्नावरून डायग्राम तयार कशी करायची. सुरुवातीला दिशा लिहायचं आहे, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम अशा पद्धतीने लिहायचं आहे. पश्चिमेकडे पहिला वाक्य वाचायचं आहे, पश्चिमेकडे सरळ सोळा किलोमीटर चालत गेला. आता बघा पश्चिमेकडे सोळा किलोमीटर चालत गेला म्हणजे या ठिकाणी मूळ स्थान असेल का त्याचा? इथून चालत गेला का? इथून जर चालत गेला तर तो पूर्वेकडे जाईल, इथून जर चालत गेला तर तो उत्तरेकडे चालत जाईल, परंतु पश्चिमेकडे चाल चालत जाणार का? नाही. मग तो कुठून जाणार चालत जाणार? इथून चालत जाणार आहे की नाही. म्हणजे हे आहे त्याचा मूळ स्थान, म्हणजे इथून तो चालत गेला पश्चिमेकडे किती? सोळा किलोमीटर आहे की नाही. बघा ही दिशा पश्चिम आहे, हे पश्चिम आहे तर पश्चिमेकडे चालत गेला. नंतर उजवीकडे वळून तो बारा किलोमीटर चालत गेला. आता उजवीकडे म्हणजे काय, तोंड आहे पश्चिमेला तर उजवी दिशा ही असणार त्याची. किती किलोमीटर चालत गेला? बारा किलोमीटर चालत गेला. ठीक आहे, तर तो मूळ स्थानापासून म्हणजेच या ठिकाणचा अंतर आपल्याला काढायचा आहे, हा स्थान काढायचा आहे, म्हणजे या ठिकाणी त्याचा शेवटचा पॉईंट आहे आणि हा आहे मूळ पॉईंट. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी आपण नाव देऊन टाकू, याला ए पॉईंट दिलं, या बी पॉईंट आणि याला सी पॉईंट. ठीक आहे, पॉईंटला नाव दिलं. आता बघा ए सी काढायचं आहे, ए बी आणि बी सी आहे, तर या ठिकाणी काय करावं लागेल? पायथागोरसचा प्रमेय. मग ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग घ्यावा लागेल. मग आता बघा ए सीचा वर्ग काढायचा आहे, म्हणजे आपल्याला ए सीच काढायची आहे फक्त. ए बीचा वर्ग म्हणजे ए बीची किंमत लिहावं लागेल, ए बीची किंमत आहे बारा, मग बारा या संख्येचा वर्गमूळ केल्यावर किती येतोय? एकशे चौवेचाळीस अधिक बी सीचा वर्ग, मग बी सीचा वर्ग म्हणजे बी सीची किंमत घ्यायची आहे. मग बी सी किती आहे? सोळा. सोळा या संख्येचा वर्ग किती येतो? दोनशे छप्पन. ठीक आहे, आता यांची करणार बेरीज. बघा सहा चार दहाशे शून्य हातचा एक, चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा शून्य हातचा एक, दोन आणि दोन चार, किती आला? चारशे. हे चारशे काय आहे तर ए सीच्या वर्गाची किंमत आहे, परंतु आपल्याला फक्त ए सी पाहिजे. मग हे वर्ग कॅन्सल करायचे असल्यावर आपण काय करणार तर दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेणार. मग या ठिकाणी वर्गमुळात लिहिलं ए सीचा वर्ग बरोबर वर्गमुळात चारशे. ओके, आता काय करायचं तर मित्रांनो वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल, ए सी शिल्लक राहतील, चारशे व चारशेचे वर्गमूळ किती? वीस येईल. मग ए सी किती मिळालं? वीस, म्हणजेच किती? वीस किलोमीटर. बघा हे करणं मिळालं वीस किलोमीटर अंतर, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय असेल तर शुभमचे मूळ स्थानापासून शेवटच्या स्थानापर्यंत किती अंतर असेल तर वीस किलोमीटर अंतर असेल. ऑप्शन सी मध्ये तीन मध्ये या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण दिशा या टॉपिकवरचे जेवढे काही क्वेश्चन आहे ते सर्व एकाच फॉर्म्युल्याने म्हणजेच पायथागोरसच्या प्रमेयाने घेतलेले आहेत. हा आहे पायथागोरसचा प्रमेय. तुम्ही दिशा या टॉपिकवरचा भाग एक आणि त्याच्यानंतर भाग दोन आणि हा भाग तीन, हे तीन व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर दिशा हा टॉपिक तुमचा नव्याण्णव टक्के पूर्ण झाला असं कन्सिडर करा. ठीक आहे, कारण या व्यतिरिक्त तुम्हाला प्रश्न परीक्षेला विचारले जाणार नाही. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही भाग एक भाग दोन बघितलं नसेल तर बघून घ्या. आपण पूर्ण डिटेल नुसार आणि पूर्ण सविस्तर त्या ठिकाणी एक्सप्लेन करून दिलेला आहे. भाग एक, भाग दोन, भाग तीन तिन्ही व्हिडिओ तुम्ही दिशावरचे बघू शकता. आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज अवेलेबल आहेत. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या सेशनमध्ये नवीन टॉपिक घेऊन. धन्यवाद.